आज अहमदपूर येथे आवाज विवेकाचा स्टुडिओमध्ये शेतकऱ्याचे कैवारी आमचे मित्र सहदेवजी होनाळे यांची खास या ठिकाणी आपण मुलाखत घेत आहोत. शेतकऱ्यासाठी त्यांनी धानुरा ते मुंबई हा एवढा लांबचा पल्ला पायी चालत त्याने पार केलेला आहे. सर, आपल्या या स्टुडिओमध्ये, आवाज विवेकाच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार सर. आपण ह्या शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन अनेक वर्ष चळवळीमध्ये आहात, पण ही चळवळ तालुक्यापुरती नाही, जिल्ह्यापुरती नाही, तर आपण मुंबईपर्यंतचा पल्ला ही पायी चालणं ही सोपी गोष्ट नाही. आणि ही धाडस आणि ही कल्पना आपल्याला का सुचली? ही समाजापर्यंत अनेक चॅनलच्या माध्यमातून गेलं, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून गेलं, पण हे एकटं धाडस करणं ही सोपी गोष्ट नाही. तर हे तुम्हाला कशामुळे करावं वाटलं आणि का करावं असं वाटलं, हे थोडीशी आपल्याला माहिती सांगायची सर आपल्याला.
मी अधिवेशन काळामध्ये दरवर्षीच माझे आंदोलन राहतात शेतकऱ्याच्या प्रश्नावर. 2023मध्ये मी विम्याच्या संदर्भात आंदोलन केलं होतं, आमरण उपोषण या ठिकाणी केलं होतं. त्या आमरण उपोषणाच्या माध्यमातून सरकारपर्यंत तो प्रश्न गेला आणि जिल्हा समिती, त्याच्यानंतर आयुक्त समिती आणि सचिव समितीने आपल्या बाजूने निर्णयसुद्धा दिला. तो निर्णय असा होता की बाबा लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांनी ॲग्रीमच्या संदर्भात नोटिफिकेशन काढलं होतं, कारण येथे नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं शेतकऱ्यांना 25% ॲग्रीम कंपनीने द्यावा आणि त्याच्या अंतर्गत जिल्ह्यातील 68 तालुक्याचा समावेश केला होता. त्याच्यामध्ये अहमदपूरमधील साही मंडळाचा म्हणजे 68 मंडळाचा समावेश होता आणि त्याच्यामध्ये अहमदपूर तालुक्यातील साही मंडळाचा समावेश होता. पण विमा कंपनीने आडील तट्टू धोरण राबवून त्या ठिकाणी या साही मंडळाला विमा देण्यास किंवा अग्रिम देण्यास नकार दिला होता. म्हणून मी आंदोलन केलं. राज्य सचिव समितीने सुद्धा निर्णय आपल्या बाजूने दिला. त्याच्यानंतर पुन्हा ती कंपनी केंद्रीय समितीकडे गेली आणि केंद्रीय समितीने निर्णय हा कंपनीच्या बाजूने म्हणजे असा दिला की आता पीक कापणी प्रयोगाचे तक्ते आलेले आहेत आणि त्याच्या आधारावर विमा द्या. त्यावेळी झालं असं की विमा द्या म्हणून सांगितलं, पण विमा कंपनीच्या लोकांनी आणि काही लोकांनी एकत्रित येऊन या ठिकाणीचं उत्पादन वाढवून दिलं, त्याच्यामुळं त्यावर्षी विमा मिळाला नाही. मग ही गोष्ट लक्षात घेऊन मी हायकोर्टात गेलो. आज हायकोर्टामध्ये ते पिटिशन चालू आहे, आपण त्या ठिकाणी कंपनी उपस्थित राहायला तयार. असे वेगवेगळे आंदोलने केले. मग परवा आता मी अधिवेशन काळामध्ये एक निवेदन दिलं होतं की बाबा अधिवेशन काळामध्ये अधिवेशनाच्या 8 तारखेपर्यंत, अधिवेशनामध्ये 8 जुलैपर्यंत जर तुम्ही निर्णय नाही घेतला कर्जमाफीचा, भावांतर योजनेचा, फरकाच्या रकमेचा, त्याच्यानंतर रोजगार हमी योजनेचे पैसे देण्याचा, असे 7-8 मुद्दे टाकून मी त्या ठिकाणी शेतकऱ्याचे प्रश्न मांडले होते. आणि जर 8 तारखेपर्यंत त्या ठिकाणी आम्हाला न्याय नाही मिळाला, सभागृहात यावर चर्चा जर नाही झाली, तर 9 तारखेला मी इथं आमरण उपोषणाला बसणार होतो तहसील कार्यालयासमोर.
तर मी नाही झालं. ओके.
पण तेवढ्या काळातच एक गोष्ट घडली. आपल्या हाडोळतीचे एक 70 वर्षीय पवार म्हणून आहेत कुटुंब, त्या दाम्पत्यानं स्वतःच्या खांद्यावर जू घेऊन आणि पत्नीने मागं असं नांगण करून म्हणजे आऊत हाणतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला.
होय. व्हिडिओ व्हायरल झाला.
आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तो विधानसभेमध्ये विषय गाजला आणि त्या ठिकाणी विधानसभेत विषय गाजल्यानंतर विधानसभेमध्ये त्या विधानभवनातील काही मंत्री महोदयाचे फोन आले त्या शेतकऱ्याला की बाबा आम्ही तुमचं कर्ज माफ करू आणि काही टेन्शन घ्यायचं नाही, आम्ही तुमच्या पाठीमागं, असं तसं.
पण असे महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकरी आहेत, हा एकटा शेतकरी नाही.
होय होय, त्याच विषयावर
मग एकट्याचा शेतकऱ्याचं कर्ज माफ करून हे असं नाही जमणार आपल्याला.
मग ती गोष्ट बघूनच मी एक पोस्ट व्हायरल केली होती सोशल मीडियावर की बाबा एका शेतकऱ्यांना जर आऊत ओढला तर तुम्ही त्याचं कर्ज माफ केलं, मग तुम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यानं खांद्यावर जू घेऊन नांगर ओढण्याची वाट बघताय का?
हो ना, हो ना, कर्ज माफ करत काय का
आणि त्यांनी नांगर ओढल्यासच त्याची कर्जमाफी जर करणार असाल तर मीच स्वतः मंत्रालयाकडे नांगर घेऊन येतो म्हणून.
हे नांगर घेऊन विधानसभेपर्यंत मंत्रालयापर्यंत येतो. म्हणजे शासनाचा आणि केंद्र शासनाचं एक लक्ष केंद्रित करण्यासाठी हे तुम्ही मुद्दा घेतलेला आहे.
हा, मग सगळ्या आज घडीला शेतकरी संघटना हतबल झालेल्या आहेत, सगळे शेतकरी हतबल झालेले आहेत.
कशामुळे झालेले आहेत?
कारण प्रशासनाकडून कोणत्याही म्हणजे या सरकारकडून त्यांना कोणताही प्रतिसाद मिळत नाही, म्हणजे अविश्वासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं कुठंतरी यांना जाग केलं पाहिजे की बाबा आता आपण काहीच करू शकत नाही म्हणून हतबल.
नाही, आता शासनाला किंवा केंद्र शासनाला असेल, हे लाखो 125 करोडची आपली संख्या आहे, त्याच्यामध्ये लाखो शेतकरी आहेत. मग तुमच्या एकट्यानं असं काय होणार आहे तुम्ही जर केलं तर?
बरोबर आहे, मला ते माझ्या डोक्यात ते पण आलं होतं. पण सगळ्यात मोठी गोष्ट आहे की एखादे म्हणजे झंझावात किंवा लोकात जनजागृती निर्माण करायची जर असेल तर लढाई कायम ठेवावी लागते, ते एकट्याचे असो की 10 जणांचे असो. आता तुम्ही म्हणाल एकटेच कसे निघालात, तर मी मागे काही आंदोलने केले, त्या आंदोलन
नाही, माझं काय मत होतं की तुम्ही अनेक वर्षापासून शेतकरी आंदोलन करताय आणि हे तुमच्या एकट्यासाठी नाही, तुम्ही एकटे शेतकरी नाही, तुम्हाला संसार आहे, लेकरं बाळ आहे, पण हे सगळं सोडून तुम्ही शेतकऱ्यासाठी पायी निघाला. जवळपास 550चं अंतर तुम्ही काटला, ऊन वारा पाऊस हे सारं झेलत होता. पण असं मला वाटायचं की प्रत्येक गावातला शेतकरी तुमच्या गावातला 4-5 लोक तुमच्यासोबत यायला पाहिजे होतं, पण तसं काही घडलेलं नाही.
हो, तसं घडत होतं. कारण मी प्रत्येक गावापासून जात असताना त्यातला 5-25 शेतकरी यायचा, माझं स्वागत करायचा, ते कल्पना ऐकून घ्यायचा आणि आम्ही तुमच्यासोबत येतो म्हणायचा. त्याबरोबर फोनच्या माध्यमातून रोज शेतकरी म्हणायचे आम्हाला तुमच्यासोबत यायचं. मी त्यांना सांगितलं, कारण ह्या सरकारचा भरोसा नाही. कारण मी या ठिकाणी एक छोटं आंदोलन केलं होतं तर माझ्यावर 188 135चा गुन्हा दाखल करण्यात आला.
आणि मी बघतोय आंदोलनाची परिस्थिती निर्माण झाली, अधिवेशन काळ झाला की या ठिकाणी हे काय आपलं ते जमावबंदीचा आदेश लागू व्हायला लागलेला आहे.
जमावबंदी. होय.
मग ह्या परिस्थितीत मला आपल्यामुळं किंवा हे कसा आपल्याला उद्देश तर साध्य करायचा आहे, पण लोक जर जमवून गेले, लोकांना नेतेवेळी जर एखाद्याच्या डोक्यात काही आली कल्पना, एखाद्यानं धोंडा मारला, काही जर झालं तर त्या गुन्हे दाखल होऊ शकतात.
होऊ शकतंय. होतात, होत, बरोबर आहे.
त्याच्यामुळं आपल्याला उद्देशच काय, जनजागृती करणं आणि शासनापर्यंत विषय पोहोचवणं. म्हणून त्या ठिकाणी मी एकटा निघालो आणि शासनाचं लक्ष माझ्याकडे केंद्रित केलं, लोकांचं लक्ष सोशल मीडियाच्या माध्यमातून हा विषय सर्वत्र पोहोचलेला आहे आणि माझा उद्देश सफल झालेला आहे.
सर्व नक्कीच. नाही नाही, तो अधिकृत जरी झाला नसला पण सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाचं सगळं लक्ष तुमच्यावर राहिलं.
हो.
आता एक म्हण आहे की बाबा अकेला चलता गया और कारवा बनता गया, त्या पद्धतीनं तुम्ही एकटे जी मोहीम तुमची चालू केलात.
हा, बरोबर.
पण हे जे 550चं अंतर आहे तुम्ही काटत असताना काय काय अडचणी आल्या, तुमच्या शरीरावर अनेक इजा झाल्या, पायाला तुमच्या जखमा झाल्या, मग हे असं सगळं तुम्ही नैराश्य असं नाही वाटलं घरच्यांना काही म्हणले नाही तुम्हाला की बाबा लेकरं बाळा सोडून संसार सोडून आता का जावं? कधी कधी तुम्हाला असं वाटलं का परत यावं बाबा जाऊ द्या काही आपलं नको आहे असं?
नाही, मी त्याच्यावर पहिलाच उपाय केला होता.
हां.
इथून निघते वेळीस घरातल्या प्रत्येक सदस्याचा मोबाईल हा ब्लॉक केला होता.
नाही, तुम्ही ब्लॉक केला पण घरचे सहमत नाही राहणार ना.
व्हॉट्सअप कॉल ऐका. हो, नसतील, त्यांचा माझ्याशी संपर्कच होणार नाही.
हं.
त्याच्यामुळे संवादच नाही झाला तर पुढच्या गोष्टीची भावनिकता मनात येण्याचा प्रश्न होता.
मग घरच्याला कसं कळालं तुम्ही कुठं आहेत, काय कसं संपर्क काय राहणार आहे कसं?
त्याचं झालं असं, मी अहमदपूर सोडलं, त्याच्यानंतर एक 4-5च्या दरम्यान इथल्या पत्रकार मित्रांना कळालं, किनगावच्या आसपास येऊन त्यांनी मुलाखती घेतल्या, पेपर म्हणजे त्या मुलाखती व्हायरल झाल्या, व्हॉट्सअप, फेसबुक सगळं सगळीकडे झालं.
हां. होय. हो. की त्याच्या ठिकाणी आहेत तुम्ही. हां.
त्यानंतर लोकमत कार्यालयातून माझा फोन लावायला सुरुवात झाली.
हां.
मग लोकमत, हां, लोक नाही ना, अपडेट नाही, बातमीसाठी तुम्ही निघालायत म्हणून लोकमत कार्यालयातून फोन यायला सुरू झाले, पण मी माझा मोबाईल स्विच ऑफ केला होता.
की रोजचं अपडेट काय असेल तर हो ना. हो, बातमी बंद होतो. हां.
मग त्यांनी आमच्या मुलाचा नंबर कुणाकडून तरी घेतला आणि मुलाला कॉल केला.
ओके.
पहिला लोकमतचा कॉल त्यांच्याकडे गेला की त्यांना कळाले की हे गेले. त्यांनी मुलाला विचारलं की बाबा तुमचे वडील कुठे गेले? त्याने म्हणजे सकाळी मुंबईला गेलेत, ट्रेनने गेलेत.
अच्छा.
नाही, ते चलत चालेत.
हां.
ते मुलगा मला शक्यच नाही.
मग तुम्ही काय घरी तसं सांगितलं होतं का बाबा मी गाडीनं जाणार आहे?
हां हां हां, मी मुंबईला जातोय.
कदाचित जर तुम्ही सांगितलं असतं मी चलत जाणार आहे, तुम्हाला जाऊ दिलं नसतं.
नाही नाही, जाऊ दिलं नसतं ना.
होय, ते बरोबर आहे. हां.
म्हणून मी त्या ठिकाणी चालत निघालो.
मग नेमकं तुम्हाला किती दिवस लागले, किती रोजचं अंतर किती काटत होता तुम्ही, काय झालं, अडचणी काय काय आल्या?
मी रोज रात्र आणि दिवस मिळून 50-55 किलोमीटर अंतर कापायचं, कारण मला त्या ठिकाणी 10 दिवसात पोहोचायचं होतं.
अच्छा.
मी जात असताना रात्रीचा 11, 11:30 वाजले तर चालायचं, कुठं तर हॉटेल बघायचं, जेवण करायचं आणि कुठं तर छोटं मंदिर किंवा बस स्टँड, ते हायवेच्या बाजूला बनवलेले बनवलेले बसस्थानक किंवा कुठं पूल आहे, त्या पुलाच्या कडेला चांगला आडोसा आहे, तिथं रेनकोट घेतलेला होता ते टाकायचा आणि पांघरून झोपायचं.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर रात्रीचे 2-2:30 वाजले की जाग यायचा.
हं.
झोप तर त्या ठिकाणी बी नसायची.
झोप तर नाही, अनोळखी ठिकाणी झोप कशी येणार आहे?
हां, मग त्याच्यामुळे लगेच 2:30 वाजता चालायला सुरू.
हो ना. असं मनामध्ये काही भीती वाटली नाही आपल्याला कधी काही झालं तर काय होणार?
हो, तो विचार तर मनामध्ये येत होता, पण त्याच्या
हे जगाचं जाऊ द्या, शेतकऱ्याचं जाऊ द्या, पण आपल्या परिवाराचा कधी विचार आला आपल्याला?
नाही, कारण का प्रत्येकानं जर हा विचार केला, तर देशामध्ये जी अंधाधुंदी माती आहे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव ज्यांनी प्राणाची आहुती दिली, त्यांनी जर विचार केला असता तर देश स्वातंत्र्य झाला असता आपला.
हं. नक्कीच, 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 नक्कीच. येस, नक्कीच. करेक्ट. जे आतापर्यंतचे इतिहास आहे, जे लोकांना समाजानं ज्याला वेडं म्हणलं त्यांनी इतिहास घडवलेला आहे.
हं, हं.
आणि आज जर समाज सुधारक जर पाहिले तर त्यांची परिस्थिती सुद्धा ही झालेली आहे. त्याने घर, लेकरं बाळ पाहिले असते, परिवार पाहिला तर आज आपण एवढं सुखी समाधानाचं जीवन आपण जगू शकलो नसतो.
हां. आता स्वातंत्र्याचा विषय आला.
हां.
तुम्ही म्हणाला आज भारतात स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्य असताना तुम्हाला जाण्याची गरज का पडली?
हां.
कारण आज भारतात स्वातंत्र्य जरी असेल, तरी आज शेतकरी पारतंत्र्यातच आहे.
अच्छा.
कारण शेतकरी विरुद्ध कायदे जर तुम्ही वाचलो, तरी तुम्हाला सुद्धा कळेल, डोळ्याला पाणी येईल. आज घडीला फक्त शेतकऱ्याला मालाचं उत्पादन करण्याचा अधिकार आहे, तो विकण्याचा किंवा त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार नाही. बाजारामध्ये नेल्यानंतर त्याच्या मालाचा भाव हा तिथला दलाल किंवा तिथला व्यापारी, तिथला खरीददारच ठरवत असतो.
हं.
शेतकरी ठरवूच शकत नाही.
कशामुळं, काय कारण आहे त्याचं?
नाही, ते तरतूदच आहे ना.
हं.
त्याच्यानंतर मार्केटमध्ये गेल्यानंतर जो कंपनी समोरची येणार आहे खरीददार, त्याला परवडेल त्या भावात.
हं.
एकीकडे शासन तुम्हाला तुमच्या मालाला आम्ही यावर्षी म्हणजे मिनिमम रक्कम म्हणजे त्या मालाची किंमत एवढी ठरवली आहे, तेवढी ठरवली सांगते. पण ॲक्चुअलमध्ये मार्केटमध्ये त्याच्या जवळपास 70 ते 80% रकमेने कमी पैशातच माल विकावा लागतो. आता सोयाबीनच्या बाबतीत जर बघितलं तर यावेळेसचा MSP जो गेल्या वर्षीचा होता, तो होता 4900 कितीतरी रुपये.
हं.
पण तो बाजारामध्ये बघितलं तुम्ही सोयाबीन 3200, 3300, 3400, 3600, 3800, 4200 असं विकलं जायचं. म्हणजे एवढा त्याच्यामध्ये डिफरन्स होता. मग हा अधिकारच नाही ना.
हं.
जर एखाद्या कंपनीतून एखादा टूथपेस्ट निघाला तर त्याच्यावर शेवटला लिहिलेलं असतंय, सगळे टॅक्स इन्क्लूड करून एवढी MRP त्याची.
किती रक्कम ठेवलेली आहे? हं.
त्याच्या खाली तुम्ही जाऊन दुकानात मागितलं, हे कोलगेट आहे 10 किती 50 रुपयाचं, 20 रुपयाला द्या.
घेऊ शकत नाही आपण. घेऊ शकत नाही आपण.
पण मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्ही बाजारामध्ये बघताय 10 रुपयाला त्याने जर पेंडी बनलं मेथीची, तर तुम्ही 10 रुपयाच्या 2 द्या की.
हं. नक्कीच, बरोबर आहे.
हां, ही परिस्थिती आहे. आज मार्केटमध्ये मी सकाळी
मग आपल्याला शासन का आपली मानसिकता बदलायला पाहिजे, काय वाटतं म्हणजे?
नाही, शासन मानसिकता बदलून हे कायदे जे आहेत ते कायदे रद्द केले पाहिजेत.
कारण का एकीकडे उत्पादन कमी झालं
हं.
किंवा वाढलं याचा विचार न करता तुम्ही बाहेर देशातून आयात करता, त्याच्यामुळे इथल्या भावाचे ऑटोमॅटिकली भाव हे जे मालाचे कमी होतात.
नाही, बाहेर देशाची आणि आपल्या शेतीची अनेक जमीन आसमानचा फरक आहे. आपल्याकडे काय होतं नेमकं, एका शेतकऱ्यानं जी माल लावला तेच आपण दुसरा शेतकरी लावतोय. अल्टरनेटमध्ये आपण काही घेत नाही तसं. मग त्याच्यामुळे भावाचं चढ उतार होत असेल कदाचित.
बिलकुल नाही.
हा.
कारण का भारतामध्ये कोणतंही पीक कितीही प्रमाणात घेऊ द्या, ते म्हणजे विकण्याची कॅपॅसिटी त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त उत्पादन घेतले तरी या ठिकाणी त्याची विक्री होणार आहे.
विक्री होते नाही, तेवढं लागणार संख्या आहे, लागणारच आहे त्या त्या पट्टी.
कारण इतकी भरमसाठ लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येला तो तेवढं अन्नधान्य लागतंच. पण हे शासन करते स्वतःच्या स्वार्थापायी कोणत्या तरी देशाकडून. आता तुम्हाला हसण्यासारखे, आता GMचं जे बियाणं आहे आपल्या देशात वापरण्याची परवानगी नाही, पेरण्याची.
हं,
GMचं जर बियाणं आलं या ठिकाणी तर शेतकऱ्याच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात भर पडेल. आज घडीला त्याला 10 क्विंटल एकरी जे उत्पादन होतं ते 40 क्विंटल होईल.
हं.
पण ते बियाणं इथं आणलं जात नाही, पण त्या GMच्या बियाण्यापासून म्हणजे सोयाबीनपासून बनवलेलं तेल या ठिकाणी आयात केलं जाते.
ती आपल्याकडे येते. अच्छा.
ज्यावेळी GMचं बियाण्याच्या बाबतीत बोलायला गेलं तर ते म्हणतात की बाबा GMचं वाण या ठिकाणी आणायचं नाही, त्याचा आपल्या भारतातल्या नागरिकाच्या शरीरावर परिणाम होऊ शकतो, मग ते बियाणं नको, पण त्याच्यापासून हा तेल आयात केलं जातंय.
तेल चालतं, तेल चालतंय आपलं.
मग हे धोरण कोणतं आहे ह्याच्यावर कुठेतरी विचार व्हायला. नैसर्गिक शेती, नैसर्गिक शेती हो, पण त्याच्यासाठी लागणारा जो बेस आहे शेतकऱ्याकडे त्याच्यासाठी त्याला गाई सांभाळायची.
होय, आपण म्हणतो.
इकडे आपण बघितलं तर एखाद्या गोशाळेला 1500 रुपये एका गाईला अनुदान देत आहे, पण एखाद्या शेतकऱ्यानं जर 10 गाई सांभाळल्या तर त्याला देत नाहीत.
अनुदान आहे. हो. त्याला नाही मिळत.
मग आमची मागणी होती की बाबा जो शेतकरी 10 गाई जर सांभाळत असेल तर तुम्हाला नैसर्गिक शेती कर, त्याच्या मागं काहीतरी योजना आणू, तुला हे देऊ म्हणायचीच गरज नाही. ऑटोमॅटिक त्याच्या घरी शेण निर्माण होईल, तो शेण शेतात टाकेल, रासायनिक खत आणणार नाही.
नाही, तिथे नैसर्गिक ऑटोमॅटिक शेतामध्ये वापर येत आहे. हो.
तुमचं रासायनिक खतावर जे अनुदान द्यावं लागतं मोठं ते थांबणार आहे.
हं. ते थांबणार आहे.
ही चक्र म्हणजे व्यवस्थित चालू शकतं, पण त्यांना हे नको आहे.
निसर्गाचं जे चक्र आहे ते चालणार आहे. हो ना. ठीक आहे. आता आपण आंदोलन केलात, तिथपर्यंत गेलात. तुमच्या प्रतिक्रिया काय राहिलेल्या तिथं आझाद मैदानावर 3 दिवस राहिलात.
हो.
मग त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जी मागण्या होत्या त्याच्यावर तुम्ही समाधान झालात का अजून पुढे काही याच्या पुढे आहे तुमचं?
नाही, कारण का समाधानी नाही आहेच.
हां.
कारण सचिव स्तराच्या अधिकाऱ्यासोबत बैठका झाल्या, काही मुद्द्यावर चर्चा झाली, त्यांना सुद्धा काही गोष्टी माहीत नव्हत्या, त्या माहिती झाल्या, त्यांनी पाठपुरावा करणं.
हो ना.
माझं जर प्रशासकीय यंत्रणेचं सरकारकडून म्हणाल तर समाधान झालेलं नाही, पण मी ज्या उद्देशानं मुंबईच्या दिशेने निघाल तो माझा उद्देश सफल झालेला आहे. कारण महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी जागा झालेला आहे आणि आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी तो तयार झालेला आहे.
जागा झाला. हो. तयार आहे. होय.
नाही, याच्या पुढची काय भूमिका राहणार आहे तुमची अजून?
आता याची पुढची भूमिका आहे की मी महाराष्ट्रातील आता पहिल्या माझ्या तालुक्यामध्ये ते खांद्यावर नांगर घेऊन मी नांगर संवाद अभियान काढतोय. त्याच्यानंतर पुन्हा दिल्लीचं जे अधिवेशन आहे, दिल्लीच्या हिवाळी अधिवेशनाच्या वेळेस मी या ठिकाणाहून पुन्हा पायी चालणार आहे आणि दिल्लीच्या दिशेने जाताना माझ्या तीन प्रमुख मागण्या आहेत. एक, हो, मानस केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट राहणार आहे.
दिल्लीपर्यंत तुम्ही पायी जाण्याचा मानस केलाय. बर.
पहिले जी आहे ती भारतातील सगळ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा.
अच्छा.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट राहणार आहे, भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मालाला त्याच्या खर्चाच्या प्रमाणात योग्य भाव मिळाला पाहिजे आणि नद्या जोड प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या मराठवाड्याला पाणी मिळालं पाहिजे.
मिळाला पाहिजे.
माझ्या मराठवाड्यात, माझ्या जिल्ह्यात जर पाणी आलं तर कुणापुढे हात पसरण्याची माझ्या शेतकऱ्याला गरज पडणार नाही. माझी ही पुढची दिशा राहणार आहे.
नक्कीच सर, अतिशय सुंदर आणि असं भावनिक आपण या ठिकाणी प्रसंग सांगितला आणि आपण जे एवढं समाजासाठी करता, देशासाठी करता, हे कौतुक पद आहे. तुमचं जेवढा कौतुक करावं तेवढं कमी आहे. आवाज विवेकाचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले लाख लाख आभार आणि पुढील कार्यास तुम्हाला शुभेच्छा. आपण असं समाजासाठी काम करावं आणि काम करत असताना आपल्या आरोग्याची काळजी घ्यावं एवढी विनंती राहणार आहे. धन्यवाद सर.